चवीला कडू असणारे कडुलिंबाची पाने आपल्या आरोग्याचे वेगवेगळ्या पद्धतीने फायदे मिळतात. कडुलिंब आणि हळद हे औषधी गुणधर्मासाठी घरगुती म्हणून वापरले जात आहेत. एक ग्लास कोमट पाण्यात चिमूटभर हळद कडुलिंबाच्या पाण्याच्या रसात मिसळून प्या. कडुलिंब आणि हळद एकत्र घेतल्याने तुमची पचनक्रिया स्वच्छ राहते. खाण्याच्या चुकीच्या सवयीमुळे पोटात आणि आतड्यांमध्ये हळूहळू विषारी पदार्थ तयार होत राहतात. कडुलिंब आणि हळद हे औषधी गुणधर्मासाठी घरगुती उपचार म्हणून वापरले जात आहेत. एक ग्लास कोमट पाण्यात चिमूटभर हळद आणि कडुलिंबाच्या पाण्याच्या रसात मिसळून प्या. कडुलिंब हे अँटीऑक्सिडंट, अँटीव्हायरल गुणधर्माने भरलेले आहे. विशेष म्हणजे कडुलिंब हे जखम भरून काढण्यास मदत करते. तसेच रक्तातील विषारी पदार्थ शरीराबाहेर टाकण्यास कडुलिंबाचा चांगला फायदा होतो. कडुलिंबाचे फायदे पाहूयात. कडुलिंबाच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीव्हायरल आणि अँटीसेप्टिक गुणधर्म असतात. हे घटक शरीरातील मुक्त रॅडिकल्सचे नुकसान टाळण्यास मदत करतात. रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास देखील मदत होते. कडुलिंब हा फायबरचा समृद्ध स्रोत आहे. कडुलिंबाचे नियमित सेवन केल्याने पचन आणि आतड्यांची हालचाल वाढण्यास मदत होते. तसेच आतडे स्वच्छ होते आणि आतड्यांमध्ये अतिरिक्त बॅक्टेरिया नष्ट होण्यास मदत होते. कडुलिंबाच्या चहामध्ये फ्लेव्होनॉइड्स, अँटीऑक्सिडंट, अँटीव्हायरल आणि अँटी इन्फ्लेमेटरी कंपाऊंड असतात, ज्यामुळे ग्लुकोजची पातळी कमी होण्यास मदत होते. कडुलिंब नॉन इन्फ्लेमेटरीवर अवलंबून असलेल्या मधुमेह रुग्णांच्या लक्षणांवर नियंत्रण ठेवण्यास मदत करते. संशोधनातून असे दिसून आले आहे की कडुलिंबाच्या पाण्याचे नियमित सेवन केल्याने रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रित राहण्यास मदत होते. शिवाय रक्तदाब त्वरित कमी करण्यास मदत होते. कडुलिंबाचे अँटीऑक्सिडंट आणि दाहविरोधी गुणधर्म शरीरातील ऑक्सिडेटिव्ह तणावाशी लढण्यास मदत होते. तसेच कडुलिंबाचा चहा यकृताच्या आरोग्यासाठी एक उत्तम उपाय आहे. कडुलिंब आणि हळद एकत्र घेतल्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. खाण्याच्या चुकीच्या सवयीमुळे पोटाचे आणि आतड्यांमध्ये हळूहळू विषारी पदार्थ तयार होतात. हे मिश्रण घेतल्याने पोट आणि आतडे निरोगी आणि मजबूत राहण्यास मदत होते. त्यामुळे पचनक्रिया सुधारण्यासाठी कडुलिंब आणि हळदीचे सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते. शरीरातील ऊर्जा वाढवण्यासाठी कडुलिंब हा एक रामबाण उपाय आहे. कडुलिंब आणि हळद यांचे एकत्र मिश्रण घेतल्याने तुमची शक्ती वाढण्यास मदत होईल आणि रिकाम्या पोटी कडुलिंब आणि हळद खाल्ल्याने ऊर्जा वाढण्यास मदत होते. गरम पाण्यात कडुलिंबाचे पाने टाकून ते पाणी 30 मिनिटे उकळा. त्यानंतर त्या पाण्याने आंघोळ करा. त्यामुळे शरीराची दुर्गंधी आणि इन्फेक्शन दूर होण्यास मदत होईल. यामुळे आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात कडुलिंब पाणी आवश्यक टाकावे, त्याने फायदा होतो. पोटामध्ये जंत झाले असते तर कडुलिंबाचे 2 ते 3 पाने रिकाम्या पोटी 3 ते 4 दिवस चहा चघळून खा. पोटातील जंत मलद्वारे निघून जाण्यास मदत होते. तसेच आपणास जर मळमळ आणि उलट्या होत असतील तर आपण कडुलिंबाचे 2 ते 3 पाने चघळून खा. आपणास मळमळ आणि उलटे थांबण्यास मदत होईल. कडुलिंबाचे पाने नैसर्गिकरित्या डिटॉक्सिफायर आहे. आपणास पित्त सतत सतत पित्ताचा त्रास होत असेल तर आपण नियमितपणे रिकाम्या पोटी कडुलिंबाचे पाने खाल्ल्याने पित्तापासून आराम मिळण्यास उपयोग होतो. तसेच आपल्या जुन्या जुना आजार जर असं झाला असेल तर त्यापासून आराम मिळण्यास मदत होते. त्यामुळे आपण रिकाम्या पोटी कडुलिंब आणि कडुलिंबाचे पाने आणि हळद मिक्स करून आमुष्यापोटी प्या. आरोग्य निरोगी राहण्यास फायदा होईल.